ऑफिसमध्ये एखादी मीटिंग असेल किंवा लग्न समारंभात अनेकदा ब्लेझर आवर्जून घातले जाते. कोणत्याही व्यावसायिक ड्रेसचा ब्लेझर एक महत्त्वाचा भाग असतो, पण त्यांना वारंवार ड्रायक्लीन करणे हे खूप खर्चिक आणि वेळखाऊ काम आहे. तसेच त्यांना प्रत्येक वेळी ड्रायक्लीन केल्याने त्यांची फॅब्रिकची गुणवत्ता देखील खराब होऊ शकते. अशा परिस्थितीत ब्लेझर जास्त काळ स्वच्छ आणि सुगंधित कसा ठेवायचा हे या व्हिडिओतून पाहूया. ब्लेझर स्वच्छ, दुर्गंधीमुक्त ठेवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे तो वेळोवेळी सूर्यप्रकाशात ठेवा. कधीकधी ओलावा, घामामुळे ब्लेझरमधून एक विचित्र वास येऊ लागतो. तो दुर्गंध काढून टाकण्यासाठी ब्लेझर उलटा करून उन्हात पसरवून ठेवा. पण लक्षात ठेवा की ब्लेझर जास्त काळ थेट सूर्यप्रकाशात ठेवू नका, कारण यामुळे फॅब्रिकचा रंग फिका होऊ शकतो. जर ब्लेझरला वास येत असेल तर बेकिंग सोडा वापरा. यासाठी पाण्यात थोडासा बेकिंग सोडा मिसळून त्यावर स्प्रे करा आणि ब्लेझरवर हलकेच शिंपडा. फवारणी केल्यानंतर ते कोरडे होऊ द्या आणि नंतर स्वच्छ ब्रश किंवा व्हॅक्यूम cleaner ने स्वच्छ करा. बेकिंग सोडा वास शोषून घेण्याची आणि कपड्यांना ताजेपणा देण्यासाठी खूप फायदेशीर ठरते. इस्त्री थेट इस्त्री थेट ब्लेझरवर वापरू नका. त्याऐवजी पाण्यात थोडे डिटर्जंट मिसळा. नंतर त्यात स्वच्छ कापड बुडवा आणि ते पिळून घ्या आणि ब्लेझरवर पसरवा. नंतर इस्त्री फिरवा. यामुळे ब्लेझरवरील डाग टाळता येतील आणि कप कापडाची चमकही कायम राहील. आजकाल बाजारात अनेक प्रकारचे फॅब्रिक फ्रेशनर उपलब्ध आहेत, जे कपड्यांना ताजेपणा आणि चांगला सुगंध देतात. त्यांना ब्लेझरवर हलके स्प्रे करा आणि काही काळ लटकवून ठेवा. यामुळे ब्लेझर केवळ दुर्गंधीमुक्त होणार नाही तर त्याला सुगंधही येईल. जर ब्लेझरवर डाग पडला असेल तर तो पूर्णपणे धुण्याची गरज नाही. सौम्य सौम्य सा सौम्य साबणाच्या पाण्यात कापड किंवा कापूस भिजवा आणि डाग हल हलक्या हाताने घासून घ्या. लक्षात ठेवा की डाग असलेली जागा जोरात घासू नका, अन्यथा कापड खराब होऊ शकते. यानंतर ब्लेझरला कोरड्या कपड्याने हलके दाबा, जेणेकरून जास्तीचे पाणी बाहेर येईल. ब्लेझर स्वच्छ आणि ताजे ठेवण्यासाठी हँड स्टीमर हा एक उत्तम पर्याय आहे. हे ब्लेझरमधून केवळ सु सुरकुत्याच काढून टाकत नाही तर हलका गंध आणि बॅक्टेरिया देखील काढून टाकण्यास मदत करते. हे वापरण्यास अतिशय सोपे आहे आणि फॅब्रिकला हानी पोहोचवत नाही. ब्लेझर दीर्घकाळ नवीन ठेवण्यासाठी हलका आणि मऊ साफसफाईची पद्धत वापरा. यासाठी ब्रश किंवा जास्त पाणी वापरू नका. ब्लेझर हे दीर्घकाळ चांगले वापरता येतात, त्यामुळे त्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे ब्लेझर नेहमी स्वच्छ, सुगंधित ठेवा. या सात टिप्समुळे तुम्हाला ब्लेझर वारंवार ड्रायक्लीन करण्याची गरज भासणार नाही आणि पैशांचीही बचत होईल. त्यामुळे पुढच्या वेळी तुमच्या ब्लेझरवर डाग पडल्यास किंवा थोडासा वास आल्यावर हे सोपा उपाय नक्की करून पहा.